ज्ञानेश्वर महाराज की जय. अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः. नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानन्दविग्रहं पूर्णब्रह्मपरानन्दमीशमालन्दिवल्लभम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्तकल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः. ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायाचं चिंतन आपण करत आहोत आणि या पहिल्या अध्यायातील नवव्या क्रमांकाचा हा श्लोक आहे. याचा विचार आता आपल्याला या पाठामध्ये, या प्रवचनांमध्ये करायचा आहे. अन्ये च बहवः शूराः मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः असा याचा अन्वय आहे. अन्ये च बहवः शूराः, दुसरे आणखी पुष्कळ शूर योद्धे, मदर्थे त्यक्तजीविताः, मदर्थे माझ्यासाठी, त्यक्तजीविताः प्राण देण्यास तयार झालेले आहेत किंवा माझ्यासाठी प्राण देण्यास ते तयार आहेत. नाना शस्त्र प्रहरणाः, नाना म्हणजे विविध, शस्त्र प्रहरणाः विविध शस्त्रांनी शत्रूवर प्रहार करणारे ते आहेत. आणि असं असल्यामुळंच सर्वे युद्ध विशारदाः, ते सर्वजण, ते सगळेच युद्धामध्ये काय आहेत, निष्णात आहेत, युद्धकलेमध्ये ते निपुण असे आहेत. तो दुर्योधन द्रोणाचार्यांना हे सगळं सांगतोय. द्रोणाचार्यांच्या जवळ आला, त्याने त्यांना पांडव सेना पहा असं सांगितलं. आपल्याच बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्रानं रचलेली ही पांडवांची मोठी सेना पहा हे सांगितलं. त्या पांडव सेनेमध्ये असलेल्या मुख्य मुख्य योद्ध्यांचं वर्णन त्याने केलं आणि त्यांना म्हणाला, एवढंच नाही तर आपल्याही पक्षामध्ये असलेले जे लोक आहेत त्यांचं मी वर्णन करतो आणि वर्णन करताना भवान म्हणजे आपण स्वतः आहात, भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तीस तथैवच, असं वर्णन करत करत त्यानं सांगितलं की अन्येच बहवः शूरा, याशिवाय तुम्ही लोक आहात हे ठीक आहे, यांच्याशिवाय आणखीही पुष्कळ असे वीर या ठिकाणी आहेत की जे माझ्यासाठी प्राण देण्यास सुद्धा तयार आहेत. आता दुर्योधन आहे तो, त्याची बुद्धी तशीच चालणार, त्याचा विचारही तसाच आहे. अर्जुन बोलताना असं बोलतोय की हे युद्ध करून काय करायचं, पुढे बोलणार आहे तो, राज्य मिळवण्यासाठीच ना, राज्य कोणासाठी मिळवायचं, यांच्यासाठीच, ज्यांच्यासाठी राज्य आम्ही मिळवायचं तेच प्राण देण्यास इथं तयार झालेले आहेत, आम्ही राज्य तरी कोणासाठी मिळवायचं. म्हणजे तो म्हणतोय जे राज्य मिळवायचंय ते स्वजनांसाठी मिळवायचंय. आम्ही जे युद्ध करायचं, लढायचं, देशोदेशीच्या राजांना जिंकायचं, संपत्ती मिळवायची आणि ती कोणी उपभोगावी म्हणून, या स्वजनांनी उपभोगावी म्हणून, आणि तेच या युद्धामध्ये जर मृत्युमुखी पडतील तर मग हे मिळवायचं कशाला, असा त्याचा विचार आहे. तो सज्जन माणूस आहे. दुर्योधन काय म्हणतोय, हे इथे आलेले आहेत ना, हे कशाला आलेले आहेत, माझ्यासाठी प्राण देण्यास सुद्धा तयार आहेत. लक्षात आलं का? म्हणजे बघा, अर्जुन म्हणतो यांच्यासाठी मी प्राण देण्याला तयार आहे, आणि हा म्हणतो हे सगळेजण इथं आलेले आहेत, हे माझ्यासाठी प्राण देण्यासाठी सुद्धा काय आहेत, तयार आहेत. आता खरी गोष्ट अशी होती की ते काही त्याच्याशी एकनिष्ठ होते असं काही नव्हतं. नाईलाजानं वचनामध्ये गुंतल्यामुळं ते लोक त्याच्या पक्षामध्ये युद्ध करण्यासाठी उभे राहिलेले आपल्याला दिसतात. ही हीच गोष्ट अर्जुन म्हटला असता तर ती शोभली असती, कारण पांडवांच्या बाजूनं लढण्यासाठी असे काही लोक आलेले होते की त्यांना खरोखर मनातून वाटत होतं पांडव विजयी झाले पाहिजेत, आणि त्यांना मदत म्हणून युद्धाला ते उभे राहिलेले होते. आणि युद्धाला उभं राहणं म्हणजे मरणं आणि मारणं. आप-, आपण मारायला गेलोत पण आपण मारूच, आपण मरणारच नाही असंही काही आहे का? नाही, मरण्या मारण्याचा प्रसंग आहे. हा मात्र म्हणतोय हे माझ्यासाठी प्राण देण्याला सुद्धा काय आहेत, तयार आहेत, एवढे ते काय आहेत, एकनिष्ठ माझ्याशी आहेत. नाना शस्त्र प्रहरणा हा, यांच्याजवळ नाना प्रकारची शस्त्रास्त्रे आहेत आणि ते सर्वजण सर्वे युद्ध विशारदा हा, सर्वजण युद्धकलेमध्ये पारंगत आहेत, निष्णात आहेत, निपुण आहेत.
जे शस्त्रविद्या पारंगत मंत्रावतार मूर्त होका जे अस्त्रजात येथून रूढ. जे शस्त्रविद्या पारंगत, जे शस्त्रविद्येमध्ये निष्णात आहेत, पारंगत आहेत, मंत्रावतार मूर्त आणि जे मंत्रविद्येचे जणू प्रत्यक्ष अवतार आहेत. कोणाचं वर्णन करतोय तो? त्याच्या पक्षातील योद्ध्यांचं वर्णन करतोय. द्रोणाचार्यांजवळ सांगतोय की आपल्याही पक्षामध्ये हे असे लोक आहेत, शस्त्रविद्या पारंगत, शस्त्रविद्येमध्ये जे पारंगत आहेत, निष्णात आहेत. आणि मंत्रावतार मूर्त, मंत्रविद्येचे जणू ते प्रत्यक्ष कोण आहेत? अवतार आहेत. अस्त्र मंत्रांचा मूर्तिमंत अवतार म्हणजे हे योद्धे आहेत. काल आपण पाहिलं अस्त्र आणि शस्त्र हातात धरून जे शस्त्रू शत्रूवर प्रहार करायचं त्याला म्हणतात शस्त्र, तलवार वगैरे. आणि अस्त्र म्हणजे मंत्र वगैरे त्यानं सिद्ध करून त्यानं शत्रूचा नाश करण्याकरिता त्यांच्यावर ते फेकणं, अभिमंत्रित करणं. म्हणजे बघा, ते सुद्धा मंत्रविद्येमध्ये काय होते, पारंगत असे लोक होते, ते मंत्रविद्या जाणत होते. ठीक आहे, शत्रूचा विनाश करण्यासाठी का होईना पण ती मंत्रविद्या तर त्यांनी अवगत केली होती आणि ती सहजासहजी झालेली नव्हती, त्यासाठी त्यांनी काही साधनाही केलेली असली पाहिजे ना. एक सामान्य शस्त्र हातात धरून चालवण्याचं जे शस्त्र, त्यामध्ये निष्णात होण्याकरिता सुद्धा जर काही काळ त्यांना घालवावा लागत असेल, नित्य सराव करावा लागत असेल, तर जे अस्त्र आहेत वेगवेगळे त्याच्यामध्ये निपुण होण्याकरिता तर तपस्याही असणं काय असेल आवश्यक असेलच. तो म्हणतो मंत्र अवतार मूर्त, जणू काय हे मूर्तिमंत मंत्रविद्येचे पुतळेच आहेत, मूर्तिमंत अवतारच आहेत. हो का जे अस्त्रजात येथून रूढ, आणि जे काही जेवढे काही अस्त्रजात समूळ अस्त्र जी आहेत ती जणू यांच्यापासूनच प्रचाराला आली आहेत. त्या अस्त्र जेवढे अस्त्र आहेत जगात ते यांच्यापासूनच जगामध्ये रूढ झाले. एवढे श्रेष्ठ लोक योद्धे म्हणून माझ्या बाजूनं लढण्याकरिता या ठिकाणी आलेले आहेत. अगोदर तर द्रोणाचार्यांचं वर्णन अगोदरच केलं, आरंभालाच केलं. त्यांच्या पुत्राचं देखील वर्णन केलं की त्याचा धाक याचा आडदरू सदाव आहे कृतांतुमणी. म्हणजे द्रोणाचार्य पहा, आपला पुत्र जो हा अश्वत्थामा पैल पाहे, पलीकडे उभा असलेला अश्वत्थामा पहा की त्याची भीती यम सुद्धा सदैव मनामध्ये बाळगून असतो. त्यांचं स्वतःचं वर्णन केलं, पुत्राचं वर्णन केलं, आणि आता आपल्या पक्षातील योद्ध्यांचंही काय करतो, वर्णन करतो. म्हणजे द्रोणाचार्यांना लढण्यासाठी आणखी काय मिळावी, प्रेरणा बळ मिळावं की आपल्याही पक्षामध्ये श्रेष्ठ असे कोण आहेत, लोक आहेत.
हो का जे अस्त्रजात येथून रूढ, हल्ली काही जी अस्त्र आहेत ती सर्व यांच्यापासूनच जणू प्रचारात आलेली आहेत. हे अप्रतिमल्ल जगी पुरता प्रताप अंगी परी सर्व प्राणे मजची लागी आराईले असती. हे अप्रतिमल्ल जगी, हे योद्धे जे आहेत ना, हे कसे आहेत जगतामध्ये बिनजोड असे, यांच्या तोडीचा दुसरा कोणी योद्धा नाही. अप्रतिमल्ल, प्रतिमल्ल मल्ल त्याचा प्रतिमल्ल, अप्रतिमल्ल म्हणजे ज्याला प्रतिमल्ल कोणी नाही आहे, प्रतिस्पर्धीच कोणी नाही, बिनविरोध म्हणतो की नाही त्याला आपण, लक्षात आलं, त्याला विरोधच कोणी करण्यास समर्थ नाही जगामध्ये. असे एक एक योद्धे आपल्या बाजूने आहेत. हे अप्रतिमल्ल जगी. पुन्हा पुरता प्रतापू अंगी, अंगी पुरता प्रतापू, यांच्या अंगामध्ये पुरतं काय आहे, सामर्थ्य आहे, भरपूर असं काय आहे, शौर्य आहे, पुरेपूर बळ यांच्या अंगामध्ये आहे. आणि असं असूनही परी सर्व प्राणे मजची लागी आराईले असती, तरीही एवढे ते सामर्थ्यवान आहेत, शस्त्रविद्या पारंगत आहेत, मंत्रावतार मूर्त आहेत, यांच्यापासूनच अस्त्रविद्या जणू आरंभली आहे, एवढे ते श्रेष्ठ आहेत. हे अप्रतिमल्ल, जगामध्ये यांना कोणी प्रतिमल्लच नाही, जोडच नाही, अंगामध्ये पुरेपूर यांच्या सामर्थ्य आहे. असं असूनही सर्व प्राणे मजची लागी आराईले असती. हे सारे वीर जीवाभावान प्राणपणान मला अनुसरलेले आहेत. मजची लागी आराईले असती, जीवाभावाने जणू ते मलाच विकल्या गेलेले आहेत, ते माझंच काय करतात, अनुसरण करतात. त्यांच्या ध्यानी मनी कोण आहे, एकमेव मी दुर्योधनच आहे. एवढे मला ते काय झाले आहेत, पुरेपूर शरण आलेले आहेत म्हणा, माझ्याशी एकरूप होऊन गेलेले आहेत. माझ्यासाठी या ठिकाणी जीव तळ तळ हातावर घेऊन काय आहेत, युद्धासाठी हे तयार आहेत. किती एकनिष्ठ आहेत माझ्याशी. दुर्योधन द्रोणाचार्यांना सांगतोय, हे यो योद्धे एवढे बलवान असून, एवढे सामर्थ्यवान प्रतापवान असून सुद्धा अगदी माझ्यासाठी प्राण त्यागायला सुद्धा काय आहेत, हे तयार आहेत. जीवाभावानं मलाच अनुसरत आहेत. त्याला उदाहरण देतोय तो. इतके एकनिष्ठ माझ्याशी आहेत, किती पतिव्रतेचे हृदय जैसे, पती वाचून न स्पर्शे, मी सर्वस्व या तैसे सुभटासी. पतिव्रतेचे हृदय जैसे, जैसे पतिव्रतेचे हृदय, ज्याप्रमाणे पतिव्रतेचं मन पती वाचून न स्पर्शे, पतीशिवाय कुणालाही स्पर्श करत नाही. काय मन, लक्षात आलं का? तिच्या मनामध्ये सुद्धा पती व्यतिरिक्त कुणाचाही विचार येत नाही, कुणाच्या, पतिव्रतेच्या. हे उदाहरण दिलंय त्याने. अगदी त्याप्रमाणे तैसे या सुभटासी मी सर्वस्व, त्याप्रमाणे हे जे सुभट, भट म्हणजे योद्धा, सु म्हणजे चांगला योद्धा, श्रेष्ठ असे जे हे योद्धे लोक योद्धे आहेत, या सुभटासी मी सर्वस्व, मीच काय ते त्यांचं काय आहे, सर्वस्व आहे. मग जसं त्या पतिव्रतेला सर्वथा पतीच काय असतो, सर्वस्व असतो. पतीच्या आज्ञेत वागणारी, पतीला देव मानणारी, त्याची अखंड सेवा करणारी जी स्त्री, तिला काय म्हणतो आपण? पतिव्रता. व्रत पतीची सेवा, हेच जिच्या जीवनात काय आहे व्रत, अखंड सेवा, ती जी पतिव्रता आहे तिचं उदाहरण हे लोक मला किती अनुसरतात त्याच्यासाठी दुर्योधन देतोय. पहा, लक्षात आलं का? दुर्योधन दुष्ट आहे पण त्याला सुद्धा शास्त्र ठाऊक आहे की नाही? लक्षात आलं का? त्याला सुद्धा हे माहीत आहे की पतिव्रता स्त्री पतीशिवाय कोणालाही मनानं मनानेही अनुसरत नाही, मनानं देखील काय करत नाही, स्पर्श करत नाही. शरीराधिकाची ही बाह्य गोष्ट सोडून द्या, मनाने सुद्धा ती परपुरुषाला स्पर्श करत नाही. इतकी एकनिष्ठ ती आपल्या पतीशी असते. पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी वल्लभू विरह क्षोभू.
गावा गेलिया वल्लभ पतिव्रतेचा विरह अनेकाचे वाढून रीता.
लक्षात आलं का? तिचा पती जर गावा गेली, ज्ञानोबाराय उदाहरण देतात, वल्लभ म्हणजे पती, तिचा पती गावा गेला असता तिच्या अंतकरणाला त्याचा काय होत असतो, अत्यंत विरह होत असतो. म्हणजे जणू शरीरातून प्राणच तिचा बाहेर गेलाय की काय, अशी तिची काय होत असते अवस्था होत असते. इतकी एकनिष्ठ. संत वाङ्मयामध्ये एकनिष्ठता सांगताना त्या भगवंताशी किती अनन्य असलं पाहिजे हे सांगताना अनेक ठिकाणी हे पतिव्रतेचेच उदाहरण दिलेली आपल्याला आढळतात. मी आता बोललेलो प्रमाण, पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण आम्हा आवडे हे धन आम्हा नारायण तैशा परी. आम्हाला नारायण किती आवडतो? लोभी पुरुषाला धन जितकं आवडतं तितकं. लोभी पुरुषाला धन किती आवडतं? द्रव्य जीवा होणे आवडे या जना आम्हासी पाषाणा होणी हीन, या जीवापेक्षा जास्त आवडतं. तुकोबाराय तुम्हाला पांडुरंग परमात्मा किती आवडतो? ते म्हटले पतिव्रतेला जेवढा तिचा पती आवडतो. पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी. पतिव्रतेच्या बाबतीमध्ये खूप आपल्याला चिंतन संत वाङ्मयामध्ये आढळतं. पतिव्रता नेणे अनेकाची स्तुती, अनेकाची स्तुती नेणे करत नाही असं नाही, नेणे जाणत नाही, ती करणं गोष्ट बाजूलाच राहिली, ती जाणतच नाही. लक्षात आलं का? सर्व भावे पती ध्यानी मनी, सर्व भावे काय वाचा मने करून तिच्या ध्यानात मनात कोण असतो? पतीच असतो. असं तिचं उत्कट पतिप्रेम आपल्याला दिसून येतं, एकनिष्ठता एकविधता दिसून येते. हा दुर्योधन म्हणतो द्रोणाचार्यांना, हे जे योद्धे आलेले आहेत ना, एवढे श्रेष्ठ असलेले हे योद्धे, ते पतिव्रतेप्रमाणे आहेत आणि पतिव्रतेला जसा पती हा एकमेव काय असतो, प्रमाण असतो, त्याप्रमाणे मी सर्वस्व या तैसे सुभटासी, या योद्ध्यांचंही तन मन धन सर्वस्व मीच झालो आहे. म्हणूनच म्हणतो, त्यांनी म्हटलं पाहिजे ना, लक्षात आलं का? ते तो दुर्यो दुर्योधन द्रोणाचार्यांना हे दाखवतो की माझ्याशी सुद्धा एकनिष्ठ असलेले अनेक लोक या ठिकाणी युद्ध करण्याकरिता आलेले आहेत. नाहीतर दुर्योधनाचा स्वभाव आता त्यांना सगळं कळतंय, त्यांच्याकडं ते शिकलेले आहेत की नाही सगळे, पांडव म्हणा कौरव म्हणा, यांचा स्वभाव, यांच्यातील गुण अवगुण सगळे ते जाणतात. मग याला कोण एकनिष्ठ असेल की नाही, तर तो सांगतोय असं काही समजू नका की पांडवांवर प्रेम असल्यामुळं पांडवांच्या पक्षात त्यांच्यासाठी प्राण देण्यासाठी तयार असलेले लोक आहेत आणि आपल्या पक्षात नाही. आपल्या पक्षातही अगदी माझ्यासाठी प्राण देण्यास सुद्धा तयार असलेले अनेक श्रेष्ठ लोक या ठिकाणी आहेत. म्हणून अगोदर त्यांच्या श्रेष्ठत्वाचं वर्णन करतो आणि म्हणतो परी असं असूनही सर्व प्राणी मजची लागी आ राहिले असते. अगोदर तो तो म्हटला असता या आपल्या पक्षामध्ये माझ्यासाठी प्राण देण्यास तयार असलेले सुद्धा योद्धे आहेत. मग कदाचित द्रोणाचार्यांना वाटलं असेल तेवढे ते शूरवीर नसतील, एवढे जाणकार नसतील, ज्ञानी नसतील, म्हणून उगीचच या दुर्योधनाच्या नादाला लागले असतील. अगोदर त्यांना वर्णन केलं की हे असे असे आहेत, शस्त्रविद्या पारंगत, मंत्रावतार मूर्त, होकास्त्र जाती थो निरूढ, हे अप्रतिमल्ल जगी, पुरता प्रताप वांगी, परी सर्व प्राणी मजची लागी आराईले असती. अगोदर वर्णन करतोय. असं काही समजू नका की त्यांना काही कळत नाही म्हणून ते माझ्या नादाला लागले. ते सर्वश्रेष्ठ असून सुद्धा माझ्यासाठी प्राण देण्यासाठी देण्यास तयार आहेत आणि पतिव्रतेप्रमाणे ते माझ्याशी एकनिष्ठ आहेत. पतिव्रतेचे हृदय जैसे, पती वाचून न स्पर्शे, मी सर्वस्व या तैसे सुभटासी. सुभट म्हणतोय पुन्हा, भट म्हणजे योद्धा, सुभट म्हणजे कुशल योद्धा, चांगला योद्धा. तुम्ही असं समजू नका की सामान्य सैनिक आहेत, कुशल योद्धे आहेत आणि तरी सुद्धा ते पतिव्रतेप्रमाणे माझ्याशी काय आहेत, एकनिष्ठ आहेत. आमुची या काजाचे निपाडे, देखती आपुले जीवित थोकडे, ऐसे निरवधी चोखडे स्वामी भक्त. आमुची या काजाचे निपाडे, आमच्या कार्यापुढं यांना आपलं जीवित देखील क्षुद्र वाटतं, थोकडे थोडं वाटतं. आपले प्राण सुद्धा यांना आमच्या कार्यापुढे काय वाटतात, थोडे वाटतात. आमचं कार्य महत्वाचं वाटतं. दुर्योधनाला युद्धामध्ये जिंकून देणं हे त्यांच्या दृष्टीनं काय आहे, महत्वाचं आहे. असे हे लोक इथं आलेले आहेत. ऐसे निरवधी चोखडे स्वामी भक्त, आणि असे हे निष्कपट निरवधी निस्सीम स्वामी भक्त आहेत. मी स्वामी आहे त्यांचा, हे माझे भक्त आहेत. आणि यांची स्वामी भक्ती कशी आहे? निरवधी निस्सीम, तिला सीमाच नाही, अवधीच नाही. किती यांचं माझ्यावर प्रेम आहे सांगताच येणं शक्य नाही, एवढं माझ्यावर प्रेम करणारे हे लोक या ठिकाणी आलेले आहेत. आमची या काजाचे निपाडे देखती आपुले जीवित्व थोकडे. आता पूर्वीच्या काळी खरोखर असे स्वामी भक्त, स्वामीशी एकनिष्ठ असलेले सेवक लोक असायचे की मालकाच्या कामापुढं आपलं जीवित सुद्धा जे तृणवत मानायचे. स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती हेची विष्णूची महापूजा तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. स्वामी काज, आपल्या स्वामीसाठी प्रसंगी प्राणाचा त्याग करणारे देखील लोक होते, आहेत, असतीलही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रामध्ये कितीतरी लोक आपल्याला असे आढळतात की त्यांनी शिवाजी महाराजांच्या कार्यापुढे आपलं जीवितही काय मानलं, तृणवत मानलं. त्यांच्या एका आज्ञेवरून आपलं जीव काय केला, ओवाळून टाकला. हा म्हणतोय या सैन्यामध्ये असेच लोक आहेत की जे माझ्या कामापुढं माझं काम व्हावं, मी युद्ध जिंकावं, माझं कार्य सफल व्हावं यासाठी स्वतःचं जीवित्व देखील त्यांना थोडं वाटतंय. आमुची या काजाचे निपाडे देखती आपले जीवित थोकडे, ऐसे निरवधी चोखडे स्वामी भक्त. अशा रीतीनं असे हे निष्कपट निरवध चोखडे, असे काही खोटारडे नाहीत ते, कसे आहेत, चोखडे, निष्कपट आहेत आणि निरवधी स्वामी भक्त आहेत. निस्सीम स्वामी भक भक्ती यांच्या ठिकाणी आहे. झुंजती कुळकणी जाणती कळे कीर्तीसी जिती, हे बहु असो क्षात्रनीती येथोनिया. झुंजती कुळकणी जाणती, झुंजती म्हणजे लढा, लढण्यातील, कुळकणी म्हणजे कौशल्य, जाणती म्हणजे जाणतात. लढण्यातलं कसब हे लोक जाणतात. युद्धामध्ये युद्धातील सूक्ष्मता हे लोक जाणतात. युद्ध कशा रीतीनं केल्यानंतर ते जिंकता येतं ह्या गोष्टी, हे वर्म, हे सगळे हे लोक जाणतात. झुंजती कुळकणी जाणती कळे कीर्तीसी जिती. कुळकणी शब्द चातुर्य, त्यातील कौशल्य, चतुरतेनं युद्ध कसं करावं की जेणेकरून ते जिंकलं जाईल हे लोक जाणतात. झुंजती कुळकणी जाणती कळे कीर्तीसी जिती. आणि युद्ध कलेनं, कले म्हणजे कलेनं, कीर्तीसी जिती, कीर्तीलाही काय करतात हे जिंकतात. यांच्यामध्ये अशी युद्धकला आहे की त्या युद्धकलेच्या बळानं हे कीर्तीला काय करतात, जिंकून आणतात. कळे कीर्तीसी जिती हे बहु असो क्षात्रनीती येथोनिया. हे त्यांचं वर्णन जे मी करतोय हे असू द्या म्हटले, पुष्कळ झालं.
थोडक्यात जर सांगायचं, सूत्रात्मक जर सांगायचं यांच्याबद्दल, तर क्षात्रनीती येथोनिया, येथोनिया क्षात्रनीती, क्षात्र धर्मच मुळात यांच्यापासून निर्माण झाला. एवढे हे श्रेष्ठ योद्धे माझ्या बाजूनं माझ्यासाठी प्राण त्यागण्यास सुद्धा तयार झालेले आहेत. हे बहु असो क्षात्रनीती इथोनिया, जणू काही ते क्षत्रिय धर्म यांच्यापासूनच उगम पावला, असे हे शूर क्षत्रिय माझ्या बाजूनं युद्धामध्ये काय आहे, युद्ध, युद्ध, युद्ध करण्यास तयार आहेत. ऐसे सर्वांपरी पुरते वीरदळी आमुते, आता काय गणूया ते अपार हे. ऐसे सर्वा परिपुरते, असं असे आमच्या सैन्यामध्ये सर्व दृष्टीनं परिपूर्ण असलेले हे योद्धे आहेत. वीर दळी आमुते, आमुते दळी, आमच्या दळामध्ये आमच्या सैन्यामध्ये हे वीर आहेत. कसे आहेत? सर्वा परिपुरते, सर्व दृष्टीनं परिपूर्ण असे हे योद्धे आहेत. आता काय गणूया ते अपार हे. आता या सर्वांची संख्या म्हणा किंवा त्यांच्या पराक्रमाची गणना म्हणा, किती म्हणून करू? यांची संख्या तरी काय सांगता येईल मला? किती आलेत? सगळेजण असेच आहेत, एक दोन म्हणून काय सांगावे? जेवढे काही माझ्या बाजूने योद्धे आहेत हे सगळे असेच आहेत. त्यामुळं आता काय गणूया ते, यांची गणती कुठपर कुठपर्यंत करू, किंवा यांच्या पराक्रमाचं जे वर्णन मी केलं हे तरी कुठपर्यंत करू? आता काय गणूया ते अपार हे, हे कसे आहेत? अपार आहेत, त्यांचा पराक्रम अगणित आहेत, हे योद्धे देखील अगणित आहेत. ऐसे सर्वापरी पुरते वीरदळी आमुते, आता काय गणूया ते अपार हे. आता इथून पुढे तो दुर्योधन भीष्माचार्यांना सांगणार आहे की आमचं आपलं जे सैन्य आहे हे भीष्मांकडून सर्व बाजूने संरक्षित संरक्षिल्या गेलेलं आहे आणि ते संख्येनं कसं आहे, अपर्याप्त आहे, संख्येनं जास्त आहे. आणि यांचं पांडवांचं भीमाकडून संरक्षिलेलं जे सैन्य आणि ते कसं आहे, पर्याप्त आहे. श्री ज्ञानदेव तुकार पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज. आता विश्वात्मके देवी येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो. प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे.
मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिही लोकी भजजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजय हुवावेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वराहो हा होईल दान. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु बंसी महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय.